रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीला काही झाडांना स्पर्श केल्याने आपल्या आयुष्यातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊ शकतो. अशी काही चमत्कारिक आणि पवित्र झाडे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेली आहेत. त्यामधलं पहिलं झाड म्हणजे तुळशीचं झाड, त्यानंतरचं झाड म्हणजे शमीचं झाड, बेलाचं झाड आणि पिंपळाचं झाड, तसेच केळीचं झाड. अशा झाडांना या दिवशी आपण स्पर्श करायचा आहे. त्यांना जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करून तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे. आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपली मनोमन इच्छा बोलून त्या झाडाला हात लावून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. असं केल्याने मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होईल. परंतु या दिवशी तुळशीच्या झाडाला जल पर जल अर्पण करू नये, तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये. तिच्या वृंदावनाला स्पर्श करून तुम्ही तुळशीसमोर इच्छा बोलू शकता. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे. खालील दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ पहा. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.